सेंट्रल बँकला भीषण आग. अमरावती जिल्ह्यातील चांदुर रेल्वे येथील घटना. प्रतिनिधी सागर सव्वालाखे. अमरावती जिल्ह्यातील चांदुर रेल्वे येथील सेंट्रल बँकेला भीषण आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. आग एवढी भीषण होती की यात बँकेतील पैशांसह सर्व साहित्य जळून खाक झाले. बँक सुरू असताना आग लागल्याने सर्व कर्मचारी घाबरून बँक बाहेर पडले आणि सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. चांदुर रेल्वे येथील अग्निशामक दल आगीवर नियंत्रण मिळवते आहे. मात्र आग विझत नसल्याने धामणगाव आणि तिवसा येथून देखील अग्निशमन बंब बोलवण्यात आलेला आहे. बँकेला अचानक आग लागली दिसल्याने नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी देखील या ठिकाणी बंदोबस्त वाढवला आहे.
चालू चालू कर ना. माल पडला.